नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की काटांपासून सुंदर डिझाईन कशी बनवायची. तर हे बघू शकता, हे असे छान काठ मी कट केलेले आहेत, त्याला फोल्ड व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि सिम्पल साडी आहे त्यामुळं त्यांनी सांगितलं की काटाची थोडी सिम्पल डिझाईन बनवा, त्यामुळे या काटांपासून आपण छान डिझाईन तयार करणार आहोत. तर गोल गळा तयार केलेला आहे, काठ व्यवस्थित फोल्ड करून घेतलेले आहेत. आता ते काठ कशा पद्धतीने लावायचं आणि त्याला लेस कशी लावायची आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सेम असे हे दोन पीस मी कट करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण काय करणार आहोत, ते क्रॉसमध्ये असे लावून घेणार आहोत दोन काठ व्यवस्थित. दोन्हीचा सेंटर मी काढलेला आहे मध्य हा बरोबर. तर बघू शकता दोन्हीचं अंतर सेम ठेवून घ्या आणि त्याला पिन्स वगैरे लावून घ्या, म्हणजे जेणेकरून ते व्यवस्थित आपल्याला स्टिच करताना प्रॉब्लेम येणार नाही. तर आता आपण जे काट कट केलेले होते ना सेम, ते मी असे जोडून घेतलेले आहेत. सेम दोन्ही पीस कट करून असे क्रॉसमध्ये व्ही टाईप शेप दिलेला आहे आणि त्याला आता आपण पूर्ण वरून लेस लावून घेणार आहोत. तर बघू शकता कशा पद्धतीनं मी लेस लावायला सांगते तुम्हाला. तर वरून अशी व्यवस्थित लावायला सुरुवात करा तुम्ही लेस. आणि इथं आल्यानंतर क्रॉसमध्ये घ्या थोडंसं. आता आपण खालच्या साईडला अशी लेस लावून घेऊया व्यवस्थित. ह्या साईडला पण परत असं वळवून घ्या.
तर बघू शकता कशी छान आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. म्हणजे इथे दोन असे काठ लावलेले आहेत मी आणि बरोबर गोल गळा करून इथून अशी लेस घेतलेली, ही इथून अशी घेतलेली आहे. हवं तर तुम्ही इथं मधल्या साईडला छोटासा छान असा पॅच पण लावू शकता, छोटासा असं फूल पण तयार करून तुम्ही लावू शकता आणि छान असा अट्रॅक्टिव्ह तुम्ही लुक आणू शकता. म्हणजे काठ कमी काठ असतील आणि साधी जर ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही अशा पद्धतीने डिझाईन बनवा जेणेकरून त्याला ते शोभेल. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.